हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु गणेशनाथ महाराज की जय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणना सरस्वती रजप्रवृत्ती पंचदाने स्मृदाने प्रवृत्ते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु नमः. भावधरी जया खांबी नारायण तारिले पाषाण उदकावरी. पाषाणाची मूर्ती दृढ भावे भक्ती नामदेवाती दूध प्याला. महिषाती वेद बोलविले चारी निज भक्ताचे करे सर्व काज. पाषाणाची मूर्ती दृढ भावे भक्ती नामदेवाती दूध प्याला. महिषाती वेद बोलविले चारी निज भक्ताचे करे सर्व काज. गणेशनाथ मुख्य या संसारी सद्भावा तारी गणेशनाथ थोरी काय जाणे. पाषाणाची मूर्ती दृढ भावे भक्ती नामदेव हाती दूध प्याला. या ठिकाणी हा अभंग जो आहे तो गणेशनाथ महाराजांचा आहे. या अभंगामध्ये भाव हा शब्द आलेला आहे बरं का, आणि शब्द आलेला आहे तो भाव. आणि मुख्य या संसारी, संसारी म्हणजे या जन्मात, संसाराला येणे म्हणजे जन्माला येणे. या जन्मामध्ये आल्यानंतर आपण जन्मलो आणि जन्मल्यानंतर आपल्या मनामध्ये भाव निर्माण झाला पाहिजे, भगवंताविषयीचा भाव निर्माण झाला पाहिजे. म्हणून भावाला फार किंमत आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्या अंतःकरणाच्या ठिकाणी भाव निर्माण झाले की आपण भक्ती करतो. आणि भक्ती करीत असताना मग काय काय होतं, पुढे भक्तीने दरडे हाती, मागे ज्ञान वैराग्य धर्म येते, स्थिर केली त्याच पळवती, सिद्धानुनी लाविली पंथी गा, म्हणून आलो या देशा, या देशाला म्हणजे या जन्माला आलो. म्हणून या ठिकाणी अंतःकरणाच्या ठिकाणी भाव निर्माण झाला आणि झाल्यानंतर त्या ठिकाणी सर्व काही आपल्या पाठोपाठ वैराग्य हे सर्व काही येतं. म्हणून हा भाव हा शब्द या अभंगामध्ये विशेष रूपाने आलेला आहे. म्हणून गणेशनाथ महाराज म्हणतात, भावदरी दया खांबी नारायण तारिले पाषाण उदकावरी. ज्यावेळेस हिरण्यकश्यपूच्या राज्यामध्ये नाम घेऊ देत नव्हता, नाम घेऊन दी नाम घेऊन दी हिरण्यकश्यपू नाव घेऊ देत नव्हता. हे ब्रीद होतं त्याचं, म्हणून तो कुणालाच त्याच्या राज्यामध्ये नाम घेऊ देत नव्हता. आणि त्याच्याच पोटी असणारा भक्त प्रल्हाद जन्माला आला आणि त्यानं नामस्मरण सुरुवात केलं आणि नाम घेत असताना त्याला लहानपणी शाळेमध्ये घातलं. शाळेमध्ये घातल्यानंतर सर्व परिसरही तसाच करून ठेवलेला आहे. नाव घेऊन येते देवाचे हे ब्रीद असे हिरण्यकश्यपूचे. आणि त्याचं ब्रीद होतं, वचन होतं. आणि मग शाळेमध्ये घातल्यानंतर सर्व परिसर तसाच करून टाकला. ती शिक्षक जे होते ते म्हणू लागले, हा मुलगा काय ऐकत नाही आणि हा सर्व मुलाला या ठिकाणी आपल्यासारखंच करून ठेवलं म्हणले. आणि तो सर्वजण नामस्मरण करू लागलेले आहेत. आणि मग त्या ठिकाणी हिरण्यकश्यपूनं त्याला बराचसा त्रास दिला बरं का. कड्याहून ढकलून दिलं, हत्तीच्या पायाखाली तुडवलं, सर्व काही प्रयत्न केले. आणि शेवटी त्या प्रल्हादाला विचारलं, तू म्हणतोस ना ज्याचं नामस्मरण करतो तो कुठं आहे म्हणले. त्यांनी म्हणले कुठं आहे? येरो म्हणे जळी काष्टी पाषाणी सकळ सगळीकडे आहे म्हणले. मग कुठं आहे? मग तो ज्या महालामध्ये बसला होता त्या महालामध्ये बरेचसे खांब होते. त्या खांबात आहे का म्हणून बोट दाखवल्याबरोबर लगेच खांबावरी लात मारली दुर्जने खांबी नारायण प्रगटले. आणि त्या खांबावरील लात मारल्याबरोबर भगवंत त्याच्यामध्ये प्रगट झाले. कशा करता? भक्ताकरता प्रगट झाले. भक्तांचा भाव होता. जिथं भक्ताचं छळण होतं तिथं भगवंत त्या ठिकाणी त्याचं रक्षण करतो बघा. मागे पुढे उभा राहे सांभाळीत आली आघात निवाराया. त्यांच्यावर संकट आलं की भक्ताचं रक्षण करतो असा भगवंत. पण भगवंत आपल्यास करण्याकरता भाव पाहिजे बरं का. भाविन देव न कळे संदेह, गुरुविना अनुभव कैचा कळे. भाव पाहिजे, त्याच्याशिवाय देव कळू शकत नाही. म्हणून अंतःकरणाच्या ठिकाणी प्रल्हादाचा भाव होता आणि भावामुळं तो भगवंत तिथं आलेला आहे. हा केसर शिवडी घालून या स्तंभ फोडी, आयशी कृपावंत कोण माझ्या विटाई वाचून. त्या ठिकाणी असा कृपावंत भगवंत आहे आणि तो भक्ताची कामं करतो. पण कधी करतो? त्याचा भाव असला तर. त्या ठिकाणी हा प्रल्हादाचा एक दृष्टांत दिलेला आहे आणि पुन्हा नामदेवाचा दिलेला आहे. नामदेव हे 5 वर्षाचे असताना त्याचे वडील त्या ठिकाणी काही कामानिमित्त गेले गावाला. गेल्यानंतर त्याच्या आईने सांगितले, नामदेवा, आपल्या घराण्यात नियम आहे, दररोज भगवंताला नैवेद्य त्या ठिकाणी दाखवायचा. मग आज तू हे नैवेद्य घेऊन मंदिरामध्ये जा आणि देवाला त्या ठिकाणी ठेवून ये. आणि मग सांगितल्यानंतर नामदेवानं तो नैवेद्य घेतला आणि मंदिरामध्ये गेला आणि त्या ठिकाणी ताट ठेवलं उभा टाकला. उभा टाकल्याबरोबर त्या ठिकाणी भगवंत कसा जेवा भगवंता भगवंत काय बोलायला तयार नाही, पण त्यावेळेस लहान मुलगा आहे म्हणून मी लहान दिसतो म्हणून तुम्ही येत नाही का? माझे वडील दररोज येतात आणि नैवेद्य दाखवतात, तुम्हाला खाऊ घालतात, आणि मग आज मी लहान आहे म्हणून तुम्ही येत नाही का? तुम्ही काय येत नाहीत असं म्हणजे तुम्ही जर नाही आलो तर मी या ठिकाणी माझा प्राण त्याग करेल. म्हणून नामदेवानं हट्ट धरला, कारण बाल हट्ट कुणालाही त्या ठिकाणी ऐकू शकत नाही बरं का, असा बाल हट्ट असतो. आणि म्हणून नामदेव मागं सरकले, म्हणले आता या सिंहासनाला धडक देऊन माझा प्राण त्याग करेल, मी तुम्ही नाही या ठिकाणी जेवलो तर मी माझा प्राण त्याग करेल. आणि मग त्यावेळेस प्रल्हाद माग हळूहळू सरकारल्याबरोबर भगवंत विटी येऊन खाली उतरले आणि त्या ठिकाणी त्या तो नैवेद्य असणारा खाल्ला आणि रिकामं ताट घेऊन गेले घरला. आईने म्हणले, नामदेवा काय प्रसाद माघारी आणलाच नाही, दररोज तुझे वडील नैवेद्य दाखवतात माघारी प्रसाद आणतात. नाही म्हणले आई, देवानं खाल्ला म्हणले, येड लागलं काय म्हणले, कधीच खात नाही तिने, आज कसं काय खाल्ला, तू लबाड बोलतो, तू वाटाणे खाल्लास का, असं बरंच आहे ना. म्हणजे नाही नाही, मी खोटं बोलणार नाही. आणि मग त्यावेळेस त्यांची प्रचिती पाहिली आई वडिलांनी आणि मग ओळखले नामदेव. त्या ठिकाणी नामदेवाचा अधिकार, आणि म्हणून नामदेवानं हट्ट केला आणि नामदेवाच्या हातानं त्या ठिकाणी मूर्ती असणारी सिंहासनावर खाली उतरून जेवली. म्हणून नामदेवा हाती दूध प्याला, दूध प्याला किंवा नैवेद्य खाला, हे दोन्ही त्या ठिकाणी सांगितलं गेलेलं आहे. आणि त्याच्या पुढला दृष्टांत आहे, महिषा वेद बोलविली चारी, निजभक्ताचे करी सर्व का. त्या ठिकाणी महिषा म्हणजे रेडा. ज्यावेळेस पैठणला ज्ञानेश्वर महाराजांना शुद्धीपत्र पाहिजे होते, आळंदीच्या लोकांनी सांगितलं शुद्धीपत्र घेऊन या. त्यावेळेस असणारे त्या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज आणि निवृत्तीनाथ आणि सोपान आणि मुक्ताबाई ही चारी भावंड त्या ठिकाणी गेली आणि तिथं शुद्धीपत्र मागायला सुरुवात केली. बरेचसे ब्राह्मण वृंद त्या ठिकाणी जमले होते, धर्म मार्तंड सर्व त्या ठिकाणी होते. त्यांनी पाहिलं कुठेही यांना प्रायश्चित नाही. आणि मग त्या ठिकाणी विचारलं गेलं, तुमचं नाव काय? निवृत्तीनाथांना विचारलं, तुमचं नाव काय? माझं नाव निवृत्ती आहे. त्यावेळेस ते म्हणतात कुटील भावनेने, तू कशाची निवृत्ती केलास बाबा? त्यावेळेस निवृत्तीनाथानं सांगितलं, 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण वाचून ज्याची निवृत्ती करता आली नाही त्याची मी निवृत्ती केली. बस. मग पुढे माऊलीला विचारलं, ज्ञानेश्वर माऊलीला विचार, तुमचं नाव काय? ज्ञानेश्वर. म्हणजे आमच्या ती पकालीचा रेडा आहे ना हल्या, त्याचंही नाव ज्ञाने आहे म्हणजे.
त्याच्यात आणि याच्यात काय फरक आहे? त्यांनी सांगितले ज्ञानेश्वर महाराज, त्याच्यात आणि माझ्यात एकच आत्मा आहे. मग तुम्हाला काय येतं? मला या ठिकाणी ऋग्वेद येतो म्हणले. मग त्याला बी आला पाहिजे. हो म्हणले. आणा रेडा. रेडा आणला आणि रेड्याच्या मस्तकावरती हात ठेवल्याबरोबर रेड्यानं त्या ठिकाणी ऋग्वेद त्या ठिकाणी मुखावट उच्चार केला. केल्याबरोबर ते काही असणारे कुठील दुष्ट भावनेचे दुष्ट माणसं नाव ठेवले. अरे म्हणजे ह्याचे वडील संन्यासी होते, बंगालमध्ये गेले होते, विद्या शिकून आले आणि त्याचं असं केलं. मग त्या रेड्याच्या पाठीवरती मारलं, माऊलीच्या पाठीवरती ओळ उमटली आणि मग रेड्याच्या मस्तकावर ज्यावेळेस हात ठेवला तो रेडा बोलला. त्यावेळेस रेड्यामुखी वेद बोलविला, गर्वद्विजांचा हरविला, शांती रूप प्रगटला ज्ञानोबा माझा, प्रत्यक्ष पैठणी भटकेला वाद, रेड्यामुखी वेद बोलविला. असा चमत्कार त्या ठिकाणी माऊलीने केलेला आहे. आणि म्हणून निज भक्ताचे काम करी सर्व काज काम करतो. बरोबर, बऱ्याच भक्तांची कामं केलेली आहेत. मग त्या ठिकाणी भगवंत भक्ताचे काम का करतो? त्यांनी सतत त्या भगवंताचं नामचिंतन करून सेवेनं ऋणी करून घेतलं होतं. म्हणून अशा भक्तांची कामं तो भगवंत त्या ठिकाणी त्याच्या पाठीमागे उभा राहून त्या ठिकाणी करतो बरं का. आता मी दृष्टांत सांगायचं म्हणलं तर त्या ठिकाणी राधेचा दृष्टांत आहे. राधा ही भक्त होती. रुक्मिणीला त्या ठिकाणी आवडत नव्हतं आणि रुक्मिणीने मत्सरापोटी एके दिवशी राधेला घरी बोलावलं आणि कडक कडक दूध त्या ठिकाणी केलं आणि त्या ठिकाणी तिला पिण्याकरता दिलं. पण त्याचा परिणाम काय झाला? भगवंताच्या पायाला फोडा आली. संध्याकाळी भगवंत कणू लागले जोराजोराने. रुक्मिणीने विचारलं, तुम्हाला कशाचं दुःख आहे, कशामुळे तुम्ही या ठिकाणी कणता? त्या ठिकाणी पाहिलं तर पायाला फोडा आली. विचारलं, ही फोडं कशानं आली तुमच्या? तुमचाच प्रकार आहे म्हणजे तुम्हीच केला, मी काय केलं? तर तुम्हीच हे केलेलं आहे. राधेला कडक दूध पाजलं, कारण तिच्या चित्तामध्ये माझे चित्ती तुझे पा डोळा रूपाचे ध्यान, अखंडमुखी नाम तुमचे वर्णावे गुण. तिच्या अंतकरणात तिचे पाय माझ्या अंतकरणात होते बरं का, कारण माझे पाय तिच्या अंतकरणात होते, तिनं सतत चिंतन करत होती, म्हणून माझ्या पायाला फोडा आले. म्हणजे निजभक्त असणारे असे जे भक्त आहेत त्याचं त्या ठिकाणी भगवंत मागे पुढे उभा राहून सांभाळ करतो. मीराबाईचाही दृष्टांत आहे. बऱ्याच जणांचं त्या ठिकाणी द्रौपदीला सहाय्य केलं, तो भक्तच त्या ठिकाणी द्रौपदीने धावा केला. रात्री त्या ठिकाणी दुर्योधनानं जे दुर्वास मुनीला पाठवलं आणि रात्री 12 वाजता भोजन मागितलं. पण त्या काम्यकवनामध्ये असताना सूर्यानं थाली दिली होती, पण ते दिवसा अन्न प्रसवत होती, दिवस मावळ्यावर नाही. आणि मग अशा अवस्थेमध्ये त्या ठिकाणी त्यांचं सत्वहरण व्हावं म्हणून त्या ठिकाणी कौरवांनी पाठवलं. आणि त्या काम्यकवनाच्या ठिकाणी रात्री 12 वाजता दुर्वास मुनी आले, बरेचसे शिष्य घेऊन आले आणि भोजन मागितलं. भोजन मागितल्याबरोबर काय करावं म्हणले धर्मराज म्हणू लागला, चिंतेत पडली धर्मराज, खाली मान घातली. आणि ते तर द्रौपदी काय म्हणता म्हणजे कोण आहेत, तर अशाशी दुर्वास मुनी शिष्यासह ते जेवण भोजन मागतात, कारण काय हरकत नाही म्हणले. आता 12 वाजले, दुसरा प्रहर चालू झालाय, आता स्नान केल्याशिवाय तुम्हाला जेवायला मिळणार नाही. आणि मग स्नान करण्याकरता त्या ठिकाणी पाठवले, तुम्ही स्नान करून या, भोजन तयार होतं. द्रौपदी रावित्र अशी हा मग त्या ठिकाणी गेली, ही माणसं सगळे आंघोळीला गेली. इकडं तिनं भगवंताचा धावा केला कृष्णाचा, आणि धावा केल्याबरोबर कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ का सकयाला वेला. आणि असा धावा केल्याबरोबर भगवंत तिथंच होते, कुठं तिच्या हृदयामध्येच होते. पण द्वारकेला जाता द्वारकेच्या राया म्हणल्यानंतर द्वारकेला जावं लागलं, द्वारकेहून परत माघारी आले. मग द्रौपदीने विचारलं, एवढं कसं काय वेळ लावलं भगवंता येण्याकरता, तूच म्हणलीस ना द्वारकेच्या राया, कारण मी तुझ्याजवळ, तू जर आत्ताच्या आता प्रगट व्हा म्हणलं तर मी तिथंच प्रगट झाला असतो. आणि मग हा तिथंच प्रगट झाला असतो. मग त्या ठिकाणी मला भूक लई लागले, आता म्हणले त्याच्या पायी तर तुला भगवंता बोलवलंय. आणि मग आता मी माणसाजवळ काय बघ कुठं काय असेल त्या थालीला, काय नाही, एक भाजी पान होतं, एक भाजीचं पान घेतलं आणि मग त्या ठिकाणी ढेकर दिली भगवंतानी. काय देवा घरी न मिळेचे अन्न, मागे भाजी पान तेवढं अन्न त्या भाजीपान खाल्लं आणि त्या 60,000 शिष्यांना दुर्वासा शिवाय भोजन दिलं. अशी भक्ताची कामं त्या ठिकाणी वेळोवेळी भगवंत करतो. भक्तावर संकट आलं की त्या संकटाचं निरसन करणारा तो भगवंत आहे. म्हणून भावदरी जया खांबे नारायण, तारिले पाषाण उदकावरी, पाषाणाची मूर्ती दृढ भावे भक्ती, नामदेवा ते दूध प्याला, महिषा ते वेद बोलविले चारे, निज भक्ताचे करे सर्व काज. आणि अशा प्रकारे त्या ठिकाणी ह्या अभंगाचा थोडक्यात विस्तार या ठिकाणी केलेला आहे. आणि याच्यामध्ये मुख्य हा भाव पाहिजे. संसार म्हणजे जन्म, जन्म या जन्माला आल्यानंतर आपल्याला भगवंताचं चिंतन भावयुक्त अंतःकरणाने केलं. तेने विन जीवा सुख नव्हे, हा भाव अंतःकरणाच्या ठिकाणी पाहिजे आणि तो देव आपल्यासा केला पाहिजे असं गणेशनाथ महाराज या अभंगातून सांगतात. झालेली सेवा गणेशनाथ महाराजांच्या चरणी समर्पित करून या ठिकाणी सेवेला पूर्णविराम.